लेफ्ट लेफ्ट लेफ्ट, डाव्या बाजूने चला सर्वांनी, डाव्या बाजूने चला. आपले निशाणे, आपले निशाणे. जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. मातरम, मातरम. जय नरेंद्र मोदी जैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
आपलं मत
बारणे साहब जैसा हो.
श्रीरंगाप्पा बारण्यांना,
धनुष्यबाण, धनुष्यबाण, चार सौ पार, चार सौ पार.
धनुष्यबाण बटन दाबून आपलं मत मावळच्या विकासाला आपलं मत, श्रीरंगाप्पा बारण्यांना मत, मोदी साहेबांना आपलं मत, देशाचा विकास मोदी.
मोदी देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. मावळ का खासदार कैसा हो, बारणे साहब जैसा हो. नरेंद्र मोदी जैसा हो. जय श्रीराम,
धनुष्यबाणाला
जय श्रीराम.
ताई, आपलं मत धनुष्यबाणाला. मावशी ऐकलं का? आपलं मत धनुष्यबाणाला, श्रीरंगाप्पा बारण्यांना, मोदी साहेबांना, महायुतीचे उमेदवार श्रीरंगाप्पा.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
धनुष्य
आपले निशाणे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आपलं मत विकासाला, धनुष्यबाणाला. लक्षात असू द्या, आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्य.
धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय श्रीराम, जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम. अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. काही नाही आता विचार करा पक्का आणि धनुष्य समोरील बटन दाबून मोदीजींचा विजय करा पक्का, आप्पांचा विजय करा पक्का. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
तेरा मे न विसरता सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती, तेरा मे, येत्या तेरा मे ला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्याला मतदान करा. धनुष्यबाणाला मतदान करून आप्पा बारणेंना विजयी करा, मोदीजींना विजयी करा, देशाला विजयी करा. आपली निशाणी, आपले निशाणी धनुष्यबाण. जय श्री जय जय श्री जय श्री जय जय. हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. हिंदू हित की.
વિજયભાઈ, તમે જ્યાં પણ ત્યાં પબ્લિક સ્ટોપ થયેલા મળશે ને, ત્યાં હિન્દીમાં વાત કરજો, ગુજરાતીમાં વાત કરજો. વંદે अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार.
मातरम. चार सौ पार, चार सौ पार. मोदी सरकार, मोदी सरकार.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी.
जय असो. Hello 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 hello, mic बंद है, माइक माइक चालू करो. Hello hello hello
Hello hello
प्रभाग
hello, प्रभाग क्रमांक छह, अपने यहाँ के
मोदी सरकार, मोदी सरकार,
चार सौ पार,
चार सौ पार,
चार सौ पार.
मोदी सरकार.
लक्षात असू द्या, आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
संघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे आपणा सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्यामध्ये आलेले आहेत. सर्व खारघरवासियांना विनंती आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपले मतरूपी आशीर्वाद.
धनुष्यबाणाला.
आपली निशाणी धनुष्यबाण.
हा हा आज बुधवार आहे ना? अरे, मार्केट असतंय. हा, बुधवार मार्केट. लय गर्दी होणार. हा. अरे, दिसून पण नाही येणार एवढं.
का खासदार कैसा हो? आपली निशाणी. ए, जाणाऱ्यांना बोला, आपली निशाणी, आपली निशाणी. मावळ का फिर एक बार. ती गाडी थांबून राहू दे, मोठा रथ थांबून राहायचं.
सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो,
अरे थांब थांब.
हा आवाज आहे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आणि रासप महायुतीच्या.
आपल्या देशाची प्रगती पुढे चालले आणि या संकल्पामध्ये आपला मत कोणाला द्यायचं? भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी जो घटनेचा अधिकार आपल्याला दिला, त्या अधिकाराचा म्हणजे पंतप्रधानाला जे मत आहे तेच माझ्या सर्वसामान्यांचा मताचा अधिकार.
दर्शन घेण्याचा मोठा योग देण्याचं काम केलेलं आहे. या देशातील जेवढी धार्मिक स्थळं आहेत, मग आपण केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, वाराणसी असेल किंवा अन्य देवालय असेल, या देवालयांचा सुधारणा आणि विकास करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. जो भाविक जातो त्या भाविकांना सुविधा देण्याच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने मोठं पाऊल उचललेलं आहे. आणि आपण गेल्या दहा वर्षाचा जर विकासाचा रेपो पाहिलं जगाच्या पाठीवरती, या भारताच्या विकासाच्या जवळपास अकराव्या स्थानामध्ये असणारा भारत देश आता तो पाचव्या स्थानावरती आलेला आहे. पुढचा संकल्प आहे माननीय मोदीजींचा की तो तिसऱ्या स्थानावरती आणायचा. आज जण अनेक जण विचारतात की आमच्या हाताला कामाच्या बाबतीमध्ये विचारतात, देशाच्या एकूणच प्रगतीमध्ये मोदीजींनी जे केले काम, जगाच्या पाठीवरती भारताची लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढते आणि ती लोकसंख्या वाढत असताना या देशातल्या प्रत्येक नागरिकांना त्याचा रोजगार मिळाला पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याला पुरेसं अन्न मिळायला पाहिजे आणि त्याला
संघानं स्वतःचं बलिदान द्यायला तयार होतात, त्याला असं असताना आपण आपलं बहुमूल्य मत देण्यासाठी जर या बाहेर नाही निघलो तर आपल्या देशाच्या प्रगतीबद्दल बोलण्याचा आपल्याला अधिकार राहणार नाहीये. म्हणून माझ्या सर्व माता भगिनींना हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या तेरा तारखेला आपले श्रीरंगाप्पा चंदू बारणे यांना मत द्यायचं आहे. यांना मत म्हणजे माननीय प्रशांतदादा ठाकूर यांना मत आहे. प्रशांतदादाला मत म्हणजे या देशाचे डीसीएम देवेंद्र फडणवीस यांना बंद आहे. देवेंद्र फडणवीस यांना मत म्हणजे आपल्या अजितदादा पवार यांना मत आहे आणि यांना मत आहे म्हणजे.